नमस्कार, विटा क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. विटा नगर परिषद निवडणूक 2025 या अनुषंगानं माझी उमेदवारी माझी भूमिका या सदरामध्ये आज प्रभाग क्रमांक 6चे शिवसेनेचे उमेदवार माननीय नंदकुमार पाटील हे आपल्या समोर आहेत. ते आपली भूमिका विशद करतील.
नमस्कार, मी नंदकुमार बाबुराव पाटील. मी प्रभाग क्रमांक 6मध्ये शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर नगराध्यक्षपदासाठी काजल संजय मेत्रे आणि भाग्यश्री तारे या उमेदवार आहेत. आम्ही दोन नगरसेवक पदासाठी उभे आहे आणि भाग्यश्री या नगरसेविका पदाला दोघं निश्चितपणानं प्रभाग 6 अतिशय चिगिरीनं चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचं काम आम्हाला सुहासभैया दादा यांचं निश्चितपणानं सहकार्य आणि या सहकार्याच्या जीवावर आम्ही प्रभाग क्रमांक 6 मतदारांच्या मध्ये उत्साह निर्माण केला आणि विकास कामाचा निश्चितपणानं एक चांगलं विजन घेऊन आम्ही त्यांच्याबरोबर पुढे आलेलो आहे. नगरपालिकेच्या कामकाजामध्ये आम्ही निश्चितपणानं बदल घडवू, परिवर्तन घडवण्यासाठी आमची सगळ्यांची ही धडपड आहे. या त्या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार करणं, सर्वसामान्यांना दिलासा मिळाला अशा पद्धतीची भूमिका आमची आहे आणि या भूमिकेमध्ये लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत. आम्ही त्यांच्याशी कधीही प्रतारणा करणार नाही. चांगल्या पद्धतीचं आम्ही करून दाखवू. आमच्या हातून निश्चितपणानं आजपर्यंत जसं आम्ही अनेक क्रीडा मंडळामध्ये काम केलं, शिक्षण मंडळामध्ये काम केलं, नगरपालिकेत काम केलं आणि नगराध्यक्षपद म्हणून सुद्धा आम्ही सर्वसामान्य सदस्यांना मिळून प्रश्न समजावून घेऊन त्याच्यावरती उपाय करणं, त्या प्रश्नाची सोडवणूक करणं साठी आम्ही आजपर्यंत धडपडत राहिलेलो आहे. तीच धडपड प्रयत्न ते इथून कायम ठेवू अशा अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
या पुढच्या काळात म्हणजे नगरसेवक झाल्यानंतर तुमच्या नजरेसमोर काय विजन आहे किंवा काय कशा पद्धतीने तुम्ही काम करू इच्छिता?
नगरपालिकेमध्ये सुहासभाई यांनी एक आगळं विजन हातामध्ये घेतलेलं आहे. विटा नगरपालिकेमध्ये पर्यंत त्यांनी 200 कोटी रुपये निधी आणला. त्या निधीचा ते गटर, पाणी हे तर आरोग्याचा प्रश्न हे सोडवण्यामध्ये निश्चितपणानं पुढे स्वच्छ पाणी मिळालं. त्याच्या त्या पाणीपट्टीचा निश्चितपणानं त्यांना कमी पाणीपट्टी.
लोकांना मिळालं पाहिजे, रोज पाणी मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी सोलर सिस्टीम मांडलेली आहे. आणि जवळजवळ काम ह्या आचारसंहिता की त्यांच्या पाठीमागं सेवक अतिशय पोटतिडकीनं सगळ्या प्रश्नामध्ये पुढे भाग घेतील. आम्ही तर निश्चितपणानं या कामामध्ये आहे. आम्ही विटे शहरामधले वेगळं स्वप्न पाहिले, प्रश्नाला आता वाटला पाहिजे, हे प्रश्न लोकांचे सुटले पाहिजेत. विटे शहरामध्ये नाट्यगृह मोठं झालं पाहिजे, विटे शहरामध्ये एक स्विमिंग टँक चांगला झाला पाहिजे, विटे शहरामध्ये बगीचा पाहिजे, विटे शहरामध्ये एक रस्त्याच्या सुधारणा झाल्या पाहिजे, विटे शहरामध्ये पाहिजे, आबालवृद्धांना फिरण्यासाठी बगीचा चांगला सुसज्ज पाहिजे. हे सगळे प्रश्न करून आम्ही सुहास भैयांना सांगितलं आहे. सुहास भैया निश्चितपणानं महाराष्ट्र शासनाचे लोकप्रतिनिधी अतिशय चांगुलपणानं काम करणार आहेत आणि अतिशय लोकांना मिसळून करणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं काम आल्या आल्या हातात घेतात आणि त्याचं निरसन करतात. ते आम्हाला मिळालेलं आहे आणि तो निश्चितपणानं विटे मोरा बदलतील अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं करतो. अमोलदादा त्याच्याबरोबर आहेत, सुहास भैया आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांचं त्यांच्याकडं अतिशय मोठं वजन आहे. त्यांनी सांगायचं, एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचं ऐकायचं, अशा पद्धतीची भूमिका असल्यामुळं विटे शहराला निधी कमी पडणार आणि निधी आल्या की विकास कामाला विकासाची गंगा निश्चितपणानं विटे शहराला राहील. हे प्रश्न जे आहेत ते निश्चितपणानं सुटतील अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
आतापर्यंत तुम्ही सन्मित्र क्रीडा मंडळाचा अध्यक्ष, संस्थापक किंवा खो खो खेळाडू, इथून नगरसेवक, सभापती आणि नगराध्यक्ष अशा विविध पदावर काम केलं, एवढं तुम्ही अनुभवी आहात. आणि तुमच्या आत्ता सहउमेदवार राजकारणात नौखे आहेत किंवा पहिल्यांदाच त्यांनी राजकारणात सहभाग घेतला आहे तारळकर परिवाराने, तर त्यामध्ये प्रचारामध्ये किंवा काय तुम्हाला अडचण येते का, किंवा आली तर त्यावर तुम्ही कशा पद्धतीने मात करता?
नाही, माझे सर्व खेळाडू पोटतिडकीनं विटे शहरामध्ये पद्धतीचा आम्ही खेळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. निरनिराळ्या स्पर्धा आम्ही विटेमध्ये घेतल्या आणि देशातले सगळे खेळ एकत्र आणून चांगल्या तरुण पोरांना मार्गाला लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे. राष्ट्रीय पातळीवर भरपूर खेळाडू, सव्वाशे खेळाडू राष्ट्रीय पातळीवर खेळलेले आहेत. त्या खेळ आणि माझं जीव अतिशय आपुलकीचा आहे, जवळ आहे, जीवाभावाचा आहे. त्या पद्धतीने पुढं विटे शहरामध्ये खेळाडू चांगली शरीरयष्टी, चांगला मार्ग त्यांना दाखवण्यासाठी माझ्या हातून निश्चितपणानं प्रयत्न होईल. आणि आजपर्यंत आम्ही खेळाडूंना एकत्रितरित्या एक चांगलं फिट निर्माण करण्याचं आमचं योगदान त्यामध्ये आहे. स्पर्धा भरवणं हे तर आहेच, त्याच्याबरोबर त्यांना चांगली त्यांची एखादी मोठी जिम चांगली असावी, एखादी व्यायामशाळा चांगली असावी. त्याचबरोबर त्या खेळाडूंना अनेक खेळाडू लहान गट असतील, मोठा गट असतील, ज्युनियर गट असेल, सिनियर गट असेल, ह्या सगळ्या खेळांना पुन्हा एकदा ऊर्जा आणण्याचा माझ्या हातनं प्रयत्न राहील, अशा प्रकारची मी आपणाला ग्वाही देतो.
शुभेच्छा आहेत. आणि प्रभागातील मतदारांना तुम्ही काय आवाहन करा?
मतदारांना माझ्या प्रभागातल्या मी सगळे गरीब, सर्वसामान्य, सर्व जातीचे, धर्माचे लोक माझ्या प्रभागामध्ये आहेत. त्यांना सगळ्यांचे मला अतिशय मोलाची साथ, माझे कार्यकर्ते अतिशय जीवाभावानं माझ्यासाठी पळत आहेत. याची त्या प्रभागाला आम्ही निश्चितपणानं न्याय देऊ. कुठेही त्यांच्या मताशी आम्ही प्रतारणा करणार नाही. आम्ही ते अतिशय पोटतिडकीने त्यांचे प्रश्न कोणतेही असतील, सर्वसामान्य पद्धतीने जीवन जगण्याचा माझ्या वडिलांच्यापासून आलेला वसा मी जपलेला आहे आणि तोच वसा मी माझ्या प्रभागातल्या लोकांना देईन. त्यांचे प्रश्न कधी रात्री 12 वाजता जरी कोण एखादा आला तरी मी त्यांचा प्रश्न ऐकून घेईन, त्याच्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न करीन. माझ्या हातनं होईल तेवढे मी प्रश्न सोडवीन, नसले तर मी सुहासभाई आणि दादांना याच्या कल्पना देईन आणि त्यांच्या पाठीमागं लागून त्यांच्या लोकांचे प्रश्न सोडवण्याचा हिरिरीनं मी भाग घेईन, एवढे आपणाला या निमित्तानं ग्वाही देतो. काजल संजय मेत्रे, भाग्यश्री तारळकर आणि मी नंदकुमार बाबुराव पाटील, आम्ही शिवसेनेच्या चिन्हावरती उभा आहे. तिघांनाही आम्हाला शिवसेनेच्या चिन्हावरती बटन दाबून आम्हाला यशस्वी करा, तुमचा सर्वांचा आशीर्वाद द्या, एवढी कळकळीची विनंती या निमित्तानं करेन. आम्ही प्रभागाचे प्रश्न निश्चितपणानं सोडवू अशा ग्वाही देतो. आणि आम्ही आमचे उमेदवार अतिशय कामसू, जिद्दी, चिकाटीचे आहेत आणि त्यामुळं धनुष्यबाण हे निश्चितपणानं विजय होईल आणि विटे शहरामध्ये परिवर्तन घडेल अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.